चेन स्नॅचिंग करणारी आंतरराज्यीय रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून त्यांचेकडून ४,०६,७०० रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सांगली एलसीबी यांनी ही कारवाई केली. मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, राहणार चिद्री रोड, कर्नाटक असे आरोपीचे नाव आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे, पोलीस हवालदार अनिल कोळेकर व विक्रम खोत यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की सदर आरोपी दागिने विक्री करीत येणार आहे व कुपवाड रोड परिसरात सापळा लावला असता एक इसमाचा संशय आल्याने त्यास सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन पंकज पवार यांनी अंगझडती घेऊन त्याचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्स समोर व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची माहिती दिली. सदर आरोपीला पकडल्यामुळे एलसीबीचे कौतुक होत आहे.